A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
एकशे एकोणतीस विक्रमगड अज विधानसभा मतदारसंघ, जिल्हा पालघर. माननीय जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांच्या मार्गदर्शनानुसार आणि माननीय श्रीमती करिश्मा नायर यांच्या संकल्पनेतून तयार झालेलं आदिवासी संस्कृती दर्शविणारं आदर्श मतदान केंद्र. आदिवासी आयुर्वेदिक औषधी, गावठी भाज्या ज्या वापरल्या जातात. हा आभाळाचं छत आणि जमिनीची माया असलेलं संसार. मिया मतदान केला. आदिवासी सण, हिरवा देव, आखाती पूजा, होळी, धुलिवंदन, पेरणी, आनंदाने साजरे होणारे आदिवासी सण.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.